श्री स्वामी समर्थ. कानावर आलेली प्रत्येक गोष्ट कधीही मनावर घ्यायची नसते. माणसांचे स्वभाव आपण बदलू शकत नाही, पण समोरच्याचा स्वभाव लक्षात घेऊन आपण स्वतःला नक्कीच बदलू शकतो. माणसं बदलत नसतात, तर कालांतराने ती मुळात कशी आहेत ना हे कळत असतं. समजदार व्यक्तींना कधीही समजावण्याची गरज नसते. असमजदार व्यक्तीस देवही समजावू शकणार नाही. चूक नसतानाही केवळ वाद टाळावा जर मा म्हणून माघार घेतली असेल तर ते फार मोठं संयमाचं प्रतीक आहे. स्वतःचं घर स्वतःचं सांभाळायचं हे गोगलगाईनं सांगितले. एक लाख रुपये हा एक लाख नसतोय, पण लाखातून जरी एक रुपया काढला तर ते लाख रुपये राहत नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला किंमत असते. कोणतीच गोष्ट फालतू किंवा शून्य नसते. तुमचं राहणं तुमची श्रीमंती दाखवते आणि तुमचं वागणं हे तुमचे विचार संस्कार दाखवत असते. जबाबदारी ही आयुष्याच्या शाळेत शिकत असते. नावाचा विषय कुठल्याही शाळेत शिकवला जातो, पण जबाबदारी ही तुमच्या आयुष्याच्या अनुभवातूनच तुम्हाला येत शिकता येतं. काही गोष्टी देवावर सोपवण्याचा अधिकार त्यांनाच असतो ज्याचे प्रयत्न प्रामाणिक असतात. कधी कधी स्वतःचा अभिमान वाटतो की आपण ज्या परिस्थितीने गरीब आहे, पण आपल्या स्वभावामध्ये कुठलाही गरिबीपणा नाही आहे. नशिबापेक्षा जास्त मिळवायचं असेल तर हिशोबापेक्षा जास्त कष्ट करण्याची तयारी आपली नक्कीच असायला पाहिजे. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार कधीही गरीब नसावे. तुम्ही जेवढे एकट्याने संघर्ष कराल ना तेवढंच ताकदवान राहाल. अजिबात कुणाच्याही भरोश्यावर बसू नका, कारण स्वतःची ढाल स्वतःच बना आणि स्वतःच्या जोरावर तुमचं अस्तित्व निर्माण करा. अपमानाचा बदला हा कधी भांडण करून घ्यायचा नसतो, तर समोरच्या व्यक्तीपेक्षा आपण जास्त यशस्वी होऊन घेतला जातो. तेव्हा सगळं संपून गेलं असं वा वाटत असतं, तेव्हा आपल्याला वाटतं की तीच खरी वेळ आहे की असं नवीन काहीतरी सुरू करण्याची आणि नवीन काहीतरी करण्याची. संयम बाळगा आणि काही वेळामध्ये सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीमधून तुम्हाला नक्कीच जावं लागतं आणि ती वेळ निघून गेली की मग सगळ्या गोष्टी चांगल्या घडत जातात. कारण कोणतंही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नसतं. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात त्यांना यश प्राप्तच होत असतं. कुठल्याही कामामध्ये सुरुवातीला अडचणी ह्या येतच असतात. कुठल्याही कामाची सुरुवात अडचणीच होते आणि नंतर त्या गोष्टीमध्ये चांगलं यश प्राप्त होतं. कुणीही तुमचं कौतुक करो वा टीका, त्यामध्ये लाभ तुमचाच आहे. कौतुक तुम्हाला प्रेरणा देणार आहे, तर टीका तुम्हाला सुधारण्याची संधी देते. कारण बाळांनो, आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून राहायचं असेल तर चाली रचतच राहावे लागतात. काम संपलं की ते प्रत्येकजण जवळीक असणारा अनोळखी होऊन जातो. त्यामुळे या गोष्टी नेहमी लक्षात घ्या आणि कुठल्याही वेळी बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी नेहमी विचार करून बोला. काय चुकलं हे शोधायला हवं, पण आपण मात्र कुणाचं चुकलं हे शोधत राहतो. त्यामुळे स्वतःमध्ये चूक शोधण्याची आणि प्रयत्न करण्याची नेहमीच तयारी ठेवा आणि स्वतःची चूक लक्षात आली की मग इतरांकडे बोट दाखवण्याला जागा राहणार नाही. या जगात कोणतीच गोष्ट अशी आहे जी कायम टिकणारी नाही आहे. दुःखाचंही तसंच आहे, ते काही काळापुरतंच आहे. दुःख राहतं, पण आपण हिंमत ठेवायला हवी.
सत्याच्या मार्गावर चालत असताना फायद्याचं हे आहे, कारण या मार्गावर नेहमी गर्दी कमी असते, त्यामुळे यश हा निश्चितच मिळत असतो. ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील ना, त्या दिवशी मोठे मोठे लोक तुमचा विचार सुरू करतील. चांगल्या दिवसांची वाईट किंमत मोजूनही चांगल्या दिवसांची किंमत वाईट दिवसांना सामोरं गेल्याशिवाय कळत नाही. कारण चांगली वेळ येण्यासाठी आधी वाईट दिवसाला सामोरं जावं लागतं. कारण वेळ ही बोलवून दाखवत नाही तर करून दाखवत असते. आपल्या स्वतःमधला स्वतःचा मायनस पॉईंट ओळखणं हे तितकंच महत्त्वाचं आहे आणि जीवनातलं ते सगळ्यात मोठं प्लस पॉईंट ठरत असतं. कठीण किंवा महान प्रसंगांना तोंड देता येईल असं गुण ज्या माणसाजवळ असतात ना, तो मनुष्य कधीही महानच होत असतो. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून कठोर जमिनीतून उगू शकतो तर तुम्ही का नाही? विचार करून बघा. विचार करूनही काही फायदा होत नसेल तर खरंच विचार करायला हवा. ज्या दिवशी तुम्हाला आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठमोठे लोक तुमच्याकडून प्रेरणा घेतील. या गोष्टी नेहमी लक्षात घ्या. कासवाच्या गतीनं का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करत राहा. खूप ससे आडवे येतील पण त्यांना हरवायची हिंमत तुमच्याकडे ठेवा. पुन्हा जिंकायची तयारी तिथूनच करायची जिथे हरण्याची जास्त भीती वाटत असते. संकटावर नेहमी चालून जा, कारण ज्या भीतीचा आपण सामना करत नाही ती आपल्या मर्यादा होऊन जाते आणि नेहमीच आपण त्यामध्ये अडकत जातो. आपल्या विचारांना कंट्रोल करायला शिका, नाही तर तुमचे विचार तुम्हाला कंट्रोल करतील. बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, नियती जेव्हा तुमच्या हातून काहीतरी हिरावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ नेहमी ती रिकामी करत असते. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाही तरी त्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी त्यांच्या मागे लागा. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगले करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं नक्कीच घडत असतं आणि वेळ आली की ते तुम्हाला मिळणारच असतं. नेहमी कठोर परिश्रम आणि आत्मविश्वास ह्या सफलता नावाच्या बिमारीवरील दोन औषध आहेत. हे औषध तुम्हाला एकदा मिळालं तर तुम्हाला सफल व्यक्ती बनवण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. कारण यशस्वी व्यक्तीच्या चेहऱ्यावर दोन गोष्टी नेहमी असतात, एक सहनशीलता आणि एक हास्य. कारण हास्य त्याचे प्रश्न दिसू देत नाही आणि सहनशीलता प्रश्न निर्माणच करणार नाही. नेहमी लक्षात घ्या, आपल्या आयुष्यातल्या ज्या काही वाईट आणि नकारात्मक गोष्टी असतात त्या एक एक करून काढायला सुरुवात केली की आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टींसाठी जागा नक्कीच तयार होत असते. मेहनतीचं फळ आणि समस्यांचे निराकरण उशिरा का असेना पण नक्कीच मिळत असते. त्यामुळं आशा सोडायची नसते आणि निराश तर कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून कधीही आपण हरायचं नसतं. प्रॉब्लेम्स हे येत राहणारच आहे, त्याची सवय करून त्यांना टक्कर देणं हे महत्त्वाचं आहे. केलेल्या कष्टाचा आवाज कुणालाही ऐकू येत नसतो, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकत असते. त्यामुळे चांगलं वागा, लोकं वाईटच बोलतील. जशास तसं वागा, लोकं त्यांच्या प्रमाणात राहतील. कौतुक ही अशी संजीवनी आहे जी आत्मविश्वास गमावलेल्यांना पुन्हा जगण्याचं बळ देत असतं. एखादी गोष्ट करायचीच असेल तर मार्ग नक्की सापडत असतो आणि करायचीच नसेल तर कारणं काय सापडतच असतात.
गैरसमज कधीही माणसाला सत्य ऐकू देत नसतं आणि अहंकार हे सत्य पाहून देत नसतं. त्यामुळं कमीपणा पचवून घ्यायलाही माणसाकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो. प्रभाव असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं हे कधीही महत्त्वाचं असतं. जाताना काय घेऊन जायचं आहे असं म्हणणाराच मात्र असताना काहीही सोडायला तयार नसतो. पायाला जरी ठेच लागली तर दोष दगडाचा नाही, पण तुमच्या बेजबाबदार चालण्याचा नक्कीच असू शकतो. त्यामुळं कधीही शब्दांची जरी निवड चुकली की वाक्य बिघडतं आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडत असतं. त्यामुळं आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून तुम्ही काय शिकला, काय अनुभव घेतला हे डोक्यात घेऊन आयुष्यात पुढे चाला. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्याला हवी. एखाद्याने जर आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नका, कारण या जगामध्ये असा कुणीही नाही आहे ज्याला सगळे चांगले बोलतील. राग आल्यावर थोडं थांबायला हवं आणि चूक झाल्यावर थोडं माघार घ्यायला हवं. जगातल्या सगळ्या समस्या आपोआप दूर होतील. कोणताही स्वार्थ नसतो तेव्हाच माणूस शांतपणे इतरांच्या समस्या ऐकत असतो. जीवन हा असाच एक प्रवास आहे. तो ज रडून जगला तर खूप लांब वाटेल आणि हसून जगला तो कधी पूर्ण होईल ते कळणारही नाही. जीवनात कधीही त्रास त्याच लोकांना होत असतो जे सतत जबाबदारी स्वीकारत असतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हरत नाहीत. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकतात. आपला संघर्ष काळात संयम हा एकच रस्ता आहे. ते फक्त तुम्ही प्रयत्न करा आणि एक दिवस आपलाच असणार आहे हे नेहमी लक्षात ठेवा. नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या, आयुष्यात जर तुम्हाला आनंदी ठेवायचं असेल तर स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा आणि वाद सोडला तर तुमच्या नात्याला फायदा. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या.